नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दीप अमावस्येला म्हणजेच आषाढी अमावस्येला आंब्याच्या पानांचा प्रभावी उपाय कसा करायचा, कधी करायचा याविषयीची माहिती बघणार आहोत. दीप अमावस्या या अमावस्येला आषाढ अमावस्या, दीप अमावस्या म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्या म्हणून देखील ओळखले जाते. यंदा ही दीप अमावस्या महाराष्ट्रात चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. यावर्षी श्रावण महिना हा पाच ऑगस्टला सुरू होणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी घरातील सर्व लहान मोठे सर्व धातूंच्या दिव्यांची पूजा केली जाते. सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करून त्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जाते. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करायची याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे अमावस्या आहे. अमावस्येला आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी, बाहेर काढण्यासाठी, घरातील अलक्ष्मी बाहेर काढण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. त्यातच हा एक आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे. आषाढी अमावस्येला सकाळी लवकर उठल्यावर आपल्याला घराचा उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर न विसरता सर्वांनी हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन कसं करायचं हे तुम्हाला माहिती असेलच, माहिती नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न विचारू शकता. त्यानंतर पहा, अमावस्या असल्यामुळे या दिवशी आपण माता लक्ष्मीची आवर्जून सेवा, पूजा, उपासना करत असतो आणि दीप अमावस्या असल्यामुळे आपल्या सर्वांना आपल्या घरातील सर्व दिव्यांची या दिवशी पूजाही न विसरता करायची आहे. आता आंब्याची पानं आपल्याला का वापरायची तर बघा, आंब्याच्या पानांना खूप महत्त्व आहे. प्रत्येक पूजेच्या ठिकाणी पूजेच्या वेळी आंब्याच्या पानांचा हा वापर केला जातो. हवन सामग्रीमध्ये सुद्धा आंब्याच्या पानांचा, लाकडांचा वापर केला जातो. प्रत्येक पूजेमध्ये आपण जो कलश मांडतो त्यामध्ये आंब्याच्या पानांचा वापर केलेला असतो आणि म्हणूनच प्रत्येक शुभ कार्याला, प्रत्येक विशिष्ट तिथीला, अमावस्येला, पौर्णिमेला आपल्याला आंब्याच्या पानांचं एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्याला सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. आता हे तोरण कसं बनवायचं आणि कसं लावायचं याविषयीची माहिती आपण पुढे पाहणार आहोतच. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला जर का आपण आंब्याच्या पानांचं तोरण लावलं तर बघा, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन ती आपल्या घराकडे आकर्षित होत असते. यामुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. यामुळे आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक असतं. यामुळे आपल्या घरात असणाऱ्या व्यक्तींवर याचा पॉझिटिव्ह इफेक्ट होत असतो आणि म्हणूनच आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. अमावस्येच्या दिवशी सकाळी तुम्हाला आंब्याची अकरा पानं आणायची आहे. अकरा पानं नाही मिळाली तर तुम्ही सात पानं किंवा नऊ पानं आणू शकतात. जर का अकरा पानं मिळाली तर तुम्हाला अकरा पानं घेऊन यायची आहे. पानं आणताना ती स्वच्छ आणावी, फाटलेली, खराब झालेली, तुटलेली पानं आणू नये. पानं आणल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्यावर धूळ माती असते. पानं स्वच्छ धुवून पुसून घ्या. त्यानंतर आपल्याला हळदी आणि कुंकू वेगळं वेगळं ओलं करून घ्यायचं आहे. या पानांवर आपल्याला एक हळदीचं ओलं बोट आणि एक कुंकवाचं बोट असं प्रत्येकी पानावर हळद कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक दोरा घेऊन ह्या अकरा पानांचं तोरण बनवायचं आहे. पानं आणताना ती देठासहित आणावीत आणि हे तोरण आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्ही हे तोरण सकाळी तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला लावायचं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही आंब्याच्या पानांचा थोडासा डगळा, छोटासा डगळा किंवा फांटी तुम्ही तुमच्या देवघराला देखील लावू शकतात. तुमच्या घराच्या बाहेर मोठं गेट असेल तर गेटला देखील तुम्ही या दिवशी आंब्याच्या पानांचा डगळा आवर्जून लावायचा आहे. यामुळे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा यामुळे कमी होती. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपल्या मेन दरवाजामधून चांगल्या गोष्टी प्रवेश करत असतात, त्याचप्रमाणे वाईट गोष्टी देखील तेथूनच प्रवेश करत असतात. आंब्याच्या पानांच्या तोरण लावल्यामुळे आपल्या घरात कुठल्याही प्रकारची वाईट बाधा किंवा वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही आणि म्हणूनच या आंब्याच्या पानांना धार्मिकदृष्ट्या इतकं महत्त्व दिलेलं आहे. इतका साधा सोपा उपाय आपल्याला ह्या अमावस्येला, त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला करायचा आहे. बघा, तुम्ही हा उपाय करायला जर का चालू केला, हळूहळू तुमच्या घरात तुम्हाला बदल झालेले दिसून येतील. आंब्याच्या पानांमुळे आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जाही वाढते. घरातील माणसांच्या विचारामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारते आणि म्हणूनच हा असा पवित्र, म्हणूनच आपल्याला अमावस्येच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा हा उपाय करायचा आहे. यानंतर ही आंब्याची पानं बघा, जोपर्यंत चांगली आहे तोपर्यंत हे तोरण ठेवायचं. पानं खराब व्हायला लागली किंवा सुकली की आपल्याला हे तोरण काढून टाकायचं आहे. पानं सुकल्यानंतर देखील जर का हे तोरण तुम्ही तुमच्या दरवाजाला ठेवत असाल तर बघा, यामुळे आपल्या घरात ही डबल पटीने निगेटिव्ह ऊर्जा तयार होते. त्यामुळे पानं सुकायला लागली की तोरण तुम्हाला काढून टाकायचं आहे.